श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री दत्त महाराजांना अनेक शिष्य होते. त्यातीलच एक साईदेव. गुरुचरित्राच्या 41व्या अध्यायात साईदेव आणि श्री नरसिंह सरस्वती स्वामी दत्त महाराज यांची भेट 15 वर्षांनी झाली आहे आणि अत्यंत आनंदाने आणि भक्तीने साईदेवाने गुरु महाराजांना वंदन केले. गुरु महाराजांनाही त्याला भेटून आनंद झाला. महाराजांनी विचारले, तुझे स्थान कोणे देशी, कलत्रपुत्र कोठे असती? साईदेवाने या प्रश्नावर आपले व आपल्या कुटुंबाचे क्षेम कुशल सांगितले आणि तो पुढे म्हणाला, करुणी सेवा सी सद्गुरूची, असे स्वामी परियेसी, ऐसा माझे मानसी निर्धार असे देवराया. अहो गुरु महाराज, आता यापुढे आपली सेवा करावी अशी माझी इच्छा आहे. यावर गुरु महाराज म्हणाले, आमची सेवा असे कठीण, आम्हा वास बहुत ठाई. अरे आम्ही कधी अरण्यात तर कधी गावात असतो, आमच्याबरोबर राहिल्यास कष्ट आहेत. तरीही साईदेवाचा निर्धार पाहून गुरु महाराज म्हणाले, दृढ असेल मनी भक्ती तरीच करी अंगीकार. एके दिवशी गुरु महाराजांच्या मनात साईदेवाची परीक्षा घ्यावीशी असे वाटले आणि असा त्यांनी विचार केला. गुरु महाराज संगमस्थळी बसले होते. सूर्यास्त झाला होता आणि मुसळधार पावसाला सुरुवात झाली होती. साईदेव बरोबर होताच. पावसामुळे त्यांनी एका झाडाखाली आश्रय घेतला. अत्यंत वेगाचा वारा आणि पाऊस पडत होता. पर्जन्य 2 याम असा या ठिकाणी उल्लेख आहे. आपल्या कालमापनात दिवसाचे 8 प्रहर आहेत. पूर्वाह्न, मध्यान्ह, अपराह्न, सायंकाळ हे दिवसाचे प्रहर आणि प्रदोष, निशीथ, त्रियामा, उषा हे रात्रीचे 4 प्रहर. पर प्रत्येक प्रहर हा 3 तासाचा मानला जातो. याम आणि प्रहर हे एकच मापन आहे. 2 याम म्हणजे 6 तास. असा मुसळधार पाऊस जवळजवळ 6 तास पडला तर वातावरण थंड होणे हे स्वाभाविकच होते. गुरु महाराज म्हणाले, तुवा जाऊनी मठासी अग्नी आणावा शेकावया. मात्र जाताना साईदेवाला महाराजांनी हसत हसत ताकीद दिली, आपल्या मागे दोन्ही बाजूस मात्र पाहू नकोस. चमकणाऱ्या विजांच्या प्रकाशात साईदेव गाणगापूरच्या वेशीपाशी गेला आणि द्वारपालाकडून विस्तव घेऊन येताना त्याने विचार केला की गुरु महाराज मला दोन्ही बाजूस पाहू नकोस असे म्हटले आहे, मग ते का असे म्हटले असेल? आणि सहज त्याने दोन्ही बाजूस पाहताच 2-5 फण्यांचे नाग सोबत येताना त्याला दिसले. अत्यंत घाबरून गुरु महाराजांचे स्मरण करीत त्याने संगमाकडे धाव घेतली. दुरून त्याला गुरु महाराज सहस्त्र दीपज्योतीप्रमाणे तेजस्वी दिसू लागले आणि अनेक विप्र आजूबाजूला वेदपठण करीत असल्याचा ध्वनी त्याच्या कानावर ऐकू आला.
जवळ जाऊन पाहताच गुरु महाराज एकटेच बसले होते. साईदेवाने अग्नी प्रज्वलित केला. ते दोन सर्प श्री गुरूंना वंदन करून निघून गेले. गुरु महाराज म्हणाले, का घाबरलास? ते दोन्ही सर्प आम्हीच तुझ्या रक्षणाकरिता पाठवले होते. आमची सेवा कठीण आहे, तेव्हा आपल्या मनाशी विचार कर आणि आमच्या सेवेत राहा. समर्थ म्हणतात की देवाचं स्मरण करणं ही सामान्य गोष्ट नाही. कोणीही उठावं आणि नामस्मरण करावं इतकं हे सोपं नाही. देवाचं स्मरण होण्यासाठी ज्ञान पाहिजे, ज्ञान होण्यासाठी सद्गुरू पाहिजे आणि सद्गुरू मिळवण्यासाठी भाग्य पाहिजे, भाग्य मिळवण्यासाठी पुण्य केलं पाहिजे, पुण्य करण्यासाठी सत्कर्म तर केलं पाहिजे. अशा सत्कर्माची जोड जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्या चांगल्या गोष्टींची जोड होते. म्हणून सद्गुरू सांगतात सत्कर्म ही सर्वात श्रेष्ठ उपासना आहे. पण त्यासाठी संतांची भेट होणे कठीण आहे. पण त्यांची भेट झाली तर त्यांच्यावर विश्वास ठेवणे हे महत्त्वाचं आहे. त्याहूनही कठीण नामाचे साधन विशेष आहे. आपल्या हृदयात अखंड नामाची ज्योत तेवत ठेवावी, म्हणजे संत तुमच्या भेटीला धावत येतील. असंच आहे की समर्थांबरोबर श्री गुरु महाराजांबरोबर जर राहायचं असेल तर आपल्या जे काही सुख दुःख जे काही आहे ते त्याच्या चरणाशी लीन करावेत. दुःख आलं म्हणून समर्थांना म्हणू नये की तुझ्यामुळं आलं किंवा मी तुझी सेवा करतोय तरीसुद्धा मी दुःखात का, आणि सुख आलं म्हणून त्याला विसरून जाऊ नये. अशा पद्धतीने आपण समर्थांच्या सेवेशी रुजू व्हावे. समर्थ सर्व जाणतो आहे. आपले सुख दुःख त्याला आपण बोललो किंवा नाही बोललो तरी त्याला ते कळते आणि तो आपली प्रत्येक ठिकाणी परीक्षा घेतो. तर त्या परीक्षेला केवळ समर्थांवर विश्वास ठेवून की जे असेल ते समर्थ कृपा म्हणून मान्य करून घ्यायची. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.